बिऱ्हाड मोर्चास नाकारली परवानगी, नाशिक आयुक्तालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू. खाजगीकरणाविरोधात बुलंद आवाज, जयस संघटनेचा ठाम पाठिंबा. नाशिक येथील आदिवासी विकास विभाग आयुक्तालयासमोर 1791 पदभरती, शैक्षणिक सुविधांचा अभाव आणि शासकीय सेवांतील खाजगीकरणाविरोधात आदिवासी समाजाच्या शेकडो नागरिकांनी शांततापूर्ण धरणे आंदोलन सुरू केले आहे. हे आंदोलन तुळशीराम खोटरे यांच्या नेतृत्वाखाली सुरू झाले असून जयस संघटनेने यास ठाम पाठिंबा दर्शवला आहे. गोल्फ क्लब मैदानावर मागील अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या बेमुदत आंदोलनाला आता अधिक तीव्र व निर्णायक स्वरूप प्राप्त झाले आहे. शासकीय यंत्रणांकडून वारंवार आश्वासने दिली जात असली तरी त्यांची अंमलबजावणी होत नसल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. आंदोलनाची कारणे व मागण्या. या धरणे आंदोलनामागील प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. 1. 1791 रिक्त शिक्षक व कर्मचारी पदांची तात्काळ भरती करावी. 2. बाह्य यंत्रणांमार्फत भरती प्रक्रियेला पूर्णतः बंदी घालावी. 3. 21 मे 2025 चा GR रद्द करून शासकीय शाळांमध्ये होणारे खाजगीकरण थांबवावे. 4. विद्यार्थ्यांसाठी पोषण आहार, वसतिगृह, गणवेश, वह्या, पुस्तके इत्यादी सुविधा नियमित कराव्यात. 5. शिक्षक व कर्मचाऱ्यांचे नियमितीकरण करून सातवा वेतन आयोग लागू करावा. जय आदिवासी युवा शक्ती संघटनेचे जिल्हा व तालुका पदाधिकारी, कार्यकर्ते आंदोलनस्थळी उपस्थित राहून आंदोलनाला बळ देत आहेत. संघटनेने जाहीरपणे सांगितले की या आंदोलनामागे आमचा ठाम पाठिंबा आहे. हा लढा शिक्षण, न्याय आणि हक्कांसाठीचा आहे. शासनाने तात्काळ निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र होईल. शांततेत पण तीव्र निर्धाराने चाललेले आंदोलन. आंदोलनात सहभागी असलेल्या महिलांनी शांततेने मात्र ठामपणे आपली भूमिका मांडली. कोणताही अनुचित प्रकार न घडता घोषणांद्वारे व लेखी निवेदनांच्या माध्यमातून शासनाचे लक्ष वेधण्यात आले. आंदोलनस्थळी मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती दिसून आली. तुळशीराम खोटरे यांचा इशारा. हे आंदोलन केवळ भरतीसाठी नाही, तर आदिवासी विद्यार्थ्यांच्या भविष्याचे रक्षण करण्यासाठी आहे. खाजगीकरणामुळे आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. आम्ही हा अन्याय सहन करणार नाही. लढा निर्णायक होईपर्यंत मागे हटणार नाही, असा ठाम इशारा आंदोलनाचे नेतृत्व करणारे तुळशीराम खोटरे यांनी दिला.
महाराजांचा, भारतीय राज्यघटनेचा. रोजंदारी आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची. नोकरी आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची. इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. जयस संघटना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.